मित्रांनो, खूप प्रयत्न करूनही नोकरी मनासारखी मिळत नाहीये अशी जर तुमची समस्या असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण या व्हिडिओमध्ये आज आम्ही तुम्हाला असे काही ज्योतिषशास्त्रीय उपाय सांगणार आहोत ज्यामुळे नोकरीच्या ज्या काही समस्या आहेत, म्हणजे मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा नोकरीत प्रगती होत नाही किंवा नोकरीत प्रमोशन मिळत नाही, अशा ज्या काही नोकरीच्या संदर्भातल्या समस्या आहेत त्या समस्यांवर मार्ग निघतो असं म्हटलं जातं. पण कोणते आहेत ते खात्रीशीर उपाय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. पण उपायांकडे वळण्याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काही जणांचं असं मत असतं, असं म्हणणं असतं की असे उपाय करून जर अशा आयुष्यातल्या समस्या दूर झाल्या असत्या तर लोकांनी प्रयत्न केलेच नसते आणि फक्त उपायच करत बसले असते. तर सगळ्यात पहिली गोष्ट की आम्ही असं काहीही म्हणत नाही की तुम्ही प्रयत्न न करता तुम्हाला या उपायांनी लाभ होणार आहे. प्रयत्न तर तुम्हाला करायचेच आहेत, प्रामाणिक प्रयत्न, प्रामाणिक कष्ट तुम्हाला करायचेच आहेत. पण तुमच्यापैकी कितीतरी मित्रमैत्रिणी असे असतील जे खूप प्रयत्न करतायत, खूप दिवसांपासून प्रयत्न करतायत, तरीही यश मिळत नाहीये. मनापासून प्रयत्न करतायत तरीही यश मिळत नाहीये. म्हणजे मग इथे कुठेतरी असं वाटायला लागतं की आपलं काय चुकतंय, आपलं असं कोणतं कर्म आडवं येतंय की आपण एवढे प्रयत्न करतोय तरीसुद्धा आपल्याला मनासारखी नोकरी मिळत नाहीये किंवा नोकरीत प्रगती होत नाहीये किंवा मनासारख्या गोष्टी घडत नाहीये. अशा वेळी jotishsastra तुम्हाला मदत करतं. आपले जे स्तोत्र आहेत, मंत्र आहेत किंवा जे काही आपल्या शास्त्रपुराणांनी सांगितलेलं आहे ते सगळे उपाय अशा वेळेसाठीच सांगितलेले आहे जेव्हा माणूस प्रयत्न करून थकतो, उदास होतो, तेव्हा त्याला आत्मबळाची गरज असते, त्याच्या प्रयत्नांना त्याच्या सकारात्मक विचारांची गरज असते आणि तेच सकारात्मक विचार या उपायांनी वाढीस लागतात, ज्यामुळे ईश्वर कृपेने आपल्या समस्या दूर होतात. त्यामुळे प्रयत्न तर तुम्हाला करायचेच आहेत, कारण ईश्वर सुद्धा प्रयत्नांती भेटतो हे लक्षात ठेवा. प्रयत्न करण्याआधी कोणालाही ईश्वरही भेटत नाही, तर नोकरी तर साधी गोष्ट आहे. म्हणून प्रामाणिक प्रयत्न करण्याची तयारी तुम्ही ठेवा. पण त्याबरोबरच जर काही तुमचे कर्म आडवे येत असतील किंवा काही ग्रहमान खराब असेल तर त्यासाठी हे उपाय तुम्हाला मदत करतील. परिस्थिती तुमच्या अनुकूल घडवून आणण्यासाठी हे उपाय मदत करतात, पण त्या परिस्थितीत चांगली कामगिरी करून दाखवण्याचं काम मात्र हे आपलंच असतं, हे नेहमी लक्षात ठेवा. आता वळूया उपायांकडे. सगळ्यात पहिला उपाय म्हणजे नोकरी संदर्भातली जर समस्या आहे तर त्यामध्ये गणपती बाप्पाला शरण जायचं आणि गणपती बाप्पाच्या गणपती अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं करायची. ही एकवीस आवर्तनं कधी करायची, किती दिवस करायची ते आता बघूया. सगळ्यात आधी जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणता येत नसेल तर ते म्हणायला शिकावं लागेल. आपल्या lokmat bhakti चॅनलवर गणपती अथर्वशीर्ष आहे, ते ऐका. ते ऐकून ऐकून तुम्ही म्हणायला शिकू शकाल.
गणपती अथर्वशीर्ष म्हणायला चांगल्या प्रकारे यायला लागल्यानंतर तुम्हाला गणपती अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं करायची आहेत, म्हणजे एकवीस वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचे. पण एकदाच गणपती अथर्वशीर्ष एकवीस वेळा म्हटलं आणि नोकरी मिळाली असं होईल का? तर मुळीच नाही. तर तुम्हाला काय करायचंय, काहीतरी नियम बनवायचा आहे की तुम्ही रोज गणपती अथर्वशीर्ष एकवीस वेळा म्हणाल जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. असा संकल्प घ्या. किंवा रोज तुम्हाला जमणार नसेल, कारण गणपती अथर्वशीर्ष एकवीस वेळा म्हणायचं म्हणजे एक तास तरी लागतो, तर तुम्हाला रोज जमणार नसेल तर महिन्यामध्ये जी संकष्टी चतुर्थी येते, प्रत्येक महिन्यात संकष्टी चतुर्थी येते, तर त्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करून ही एकवीस आवर्तनं तुम्ही करा. हे कुठपर्यंत करायचं? जोपर्यंत तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नाही तोपर्यंत. म्हणजे दोन पर्याय आहेत. एकतर गणपती अथर्वशीर्ष तुम्ही रोज एकवीस वेळा म्हणा, तुम्हाला शक्य असेल तर. रोज शक्य नसेल तर दर मंगळवारी म्हणण्याचा नियम करा, आठवड्यातनं एकदा होईल म्हणजे. किंवा महिन्यातनं जी एक संकष्टी चतुर्थी येते त्या दिवशी प्रत्येक चतुर्थीला हे गणपती अथर्वशीर्ष म्हणण्याचा नियम करा. या प्रकारे तुम्ही तीन पर्याय आहेत तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणण्याचे. तुम्हाला जेवढं लवकर त्याचा रिझल्ट हवा आहे तेवढी जास्त साधना तुम्हाला करावी लागेल. अगदी एकदा दोनदा म्हटलात आणि अजून काही रिझल्ट दिसला नाही, बाबा मी म्हणतोय दोन तीन दिवस झाले किंवा दोन तीन चतुर्थी झाले मी म्हटलं आहे पण अजूनही काही परिणाम झाला नाही, लगेच सोडून द्यायचं असं करायचं नाही. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत सलग हा उपाय तुम्हाला करायचा. प्रत्येक उपायामध्ये श्रद्धा भक्ती ठेवून तो उपाय केला तर परिणाम दाखवतो. गणपती अथर्वशीर्षामुळे मनोकामना पूर्ती होते असा अनेकांचा अनुभव आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही करून बघू शकता. गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे त्यांच्या कृपेने सगळी विघ्न दूर होतात हे लक्षात ठेवा. त्याचबरोबर नोकरीत प्रगती न होणं, नोकरीत अडचणी येणं अशाही काही समस्या असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. गणपती बाप्पाची जेव्हा अथर्वशीर्षाची आपण एकवीस आवर्तनं करतो तेव्हा त्या अथर्वशीर्षाच्या म्हणण्याने आपल्याला काय लाभ होणार आहे हे फलश्रुतीमध्ये सांगितलेलं आहे. म्हणजे स्तोत्राच्या शेवटी जी फलश्रुती दिलेली असते त्यामध्ये सांगितलेलं असतं की या स्तोत्र पठणाने नक्की लाभ काय काय होणार आहेत. तर ही फलश्रुती तुम्ही जेव्हा एकवीस आवर्तनं कराल तेव्हा प्रत्येक वेळी तुम्हाला ती म्हणायची नाही, तर एकवीस वेळा अथर्वशीर्ष म्हणून झाल्यानंतर जे एकविसावं शेवटचं अथर्वशीर्ष तुम्ही म्हणणार आहात त्यावेळेलाच तुम्हाला ती फलश्रुती म्हणायची आहे. प्रत्येक वेळेला फलश्रुती म्हणण्याची गरज नाही. जेव्हा एक एकवीस आवर्तनं पूर्ण होतील तेव्हा एकविसाव्या अथर्वशीर्षाच्या शेवटी ती फलश्रुती म्हणायची आहे. त्या फलश्रुतीमधून सुद्धा तुम्हाला कळेल की नक्की काय काय लाभ या गणपती अथर्वशीर्षाच्या म्हणण्याने व्यक्तीला होत असतो.
आता वळूया दुसऱ्या उपायाकडे. जर तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष म्हणायला जमणार नसेल तर दुसरा उपाय आहे. तो दुसरा उपाय म्हणजे श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य स्नान केल्यानंतर सकाळी म्हणायचा आहे. देवापुढे धूप, दीप, उदबत्ती सगळं लावायचं आहे आणि हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय सुद्धा रोज नित्यनियमाने वाचायचा, जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत. त्यानंतरचा आता तिसरा उपाय बघूया. ज्यांना गणपती अथर्व शीर्षही म्हणायला जमणार नसेल, गुरुचरित्राचा अध्याय वाचायलाही जमणार नसेल, कारण गुरुचरित्राच्या अध्यायाचे काही नियम असतात, त्या नियमांचं पालन सुद्धा केलं गेलं पाहिजे, ते नियम माहीत करून घेतले पाहिजे. तर एवढं कडक नियम करायला आम्हाला नाही जमणार असं जर काही जणांना वाटत असेल तर आणखीन एक उपाय आहे, ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्र म्हणणं. हे व्यंकटेश स्तोत्र कसं म्हणायचं तर व्यंकटेश स्तोत्र सुद्धा जर तुम्ही सलग तीन दिवस रात्री बारा वाजता स्नान करून देवाची पूजा करून म्हणजे व्यंकटेशाची पूजा करून म्हणायला बसलात आणि एकवीस वेळा म्हटलं, असं सलग तीन दिवस करायचं. म्हणजे रात्री बारा वाजता स्नान करून व्यंकटेश स्तोत्र एकवीस वेळा म्हणायचं, असं सलग तीन दिवस करायचं. या उपायाने सुद्धा मनोकामना पूर्ती होते. त्याचबरोबर जी काही तुमची नोकरीची समस्या असेल, अडचणी असतील त्या दूर होतात. तर मंडळी, हे होते ते तीन उपाय. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे की हे उपाय करत असताना तुमचे प्रामाणिक प्रयत्न नोकरी मिळवण्यासाठीचे चालू ठेवायचे आहेत. तुमच्या कौशल्यांमध्ये वाढ होईल अशा गोष्टी तुम्ही करा, जेणेकरून नोकरी मिळायला तुम्हाला मदत होईल. चांगल्या ठिकाणी ट्रेनिंग मिळत असेल जिथे कुठे, ते घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्यामध्ये काय कमी आहे की नोकरी मिळताना तुम्हाला ज्या अडचणी येत आहेत त्या शोधण्याचा प्रयत्न करा. एकदा अडचणी शोधायला तुम्ही लागलात की तुमच्या लक्षात येईल, ती अडचणींची यादी तयार होईल आणि मग ती प्रत्येक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला थोडा विचार करावा लागेल, पण समस्येतून मार्ग निघेल. त्यासाठीच आपल्याला ईश्वराच्या कृपेची गरज असते आणि त्यासाठी हे स्तोत्र आपल्याला मदत करतात. फक्त त्यासाठी श्रद्धा हवी, भक्ती हवी. जर तुमची श्रद्धा नसेल, भक्ती नसेल, तुमच्या मनात शंका असतील तर ही स्तोत्र परिणाम दाखवत नाहीत असंही म्हटलं जातं. स्तोत्र मंत्र परिणाम दाखवतात तेव्हाच जेव्हा आपली पूर्ण श्रद्धा असते. सगळे प्रयत्न करून थकला असाल तर हेही प्रयत्न करून बघा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.